नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आज सुंदर अशी सॉफ्टी तुमच्याशी शेअर करत आहे, softy doll silk. तर नक्कीच या साड्या जर कुणाच्या घ्यायच्या राहिल्या असतील तर आत्ताच चान्स आहे आणि कमीत कमी रेंजमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार आहेत. 4 कलर ऑप्शन आहेत तुमच्याकडे आणि चारही अतिशय सुंदर आहेत, सोबर आहेत आणि आता लग्नसराई आहे किंवा काही फंक्शन असतील ना तर अतिशय उठून दिसणाऱ्या या साड्या आहेत. खूप सुंदर दिसतात आणि अंगावर चापून चोपून बसतात. जर कुणाची घेण्याची राहिली असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्या आणि 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची प्राईस अतिशय कमी ठेवण्यात आलेली आहे. तर साडीची किंमत मी थोडीशी युनिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही साडी तुम्हाला जवळपास 1300पर्यंत मिळते, तर आज तुम्हाला मिळत आहे 888, 888, 888, 888 रुपयांना तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि नक्कीच हा खूपच कमी रेट आहे. मला स्टॉक क्लिअरन्स करायचा आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर कुणाला घेण्याची राहिली असेल ही साडी तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. हा तुम्ही बघू शकता, वाईन कलर आहे आणि त्याला ऑरेंज कलरचं कलर कॉम्बिनेशन आहे. ब्लाऊजही तुम्हाला तसाच मिळणार आहे. चेक्समध्ये ब्लाऊज आहे, ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे. तर बघू शकताय तुम्ही हा पदर आणि हा ब्लाऊज. आणि खरंच खूप छान साड्या आहेत ह्या, मस्त सेल झाल्या, पण ह्या राहिल्या आहेत त्या मला म्हणजे आता आपल्याला नवीन स्टॉक आणायचा आहे, त्यामुळे आपल्याला क्लिअरन्स करायचा आहे. तर नक्कीच कुणाला जर घेण्याची राहिली असेल ना सॉफ्टी, आता ह्या परत साड्या मिळणार नाही. जर घेण्याची राहिली असेल तर नक्कीच घ्या, देण्या घेण्यालाही अतिशय सुंदर वाटणार आहे ही साडी. तर नक्कीच कुणाला जर हवी असेल तर कुठल्याही साडीचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची किंमत आहे 888. तर बघू शकताय सरोस्की आहे. ओव्हरऑल म्हणण्यापेक्षा म्हणजे पदरावर सरोस्की आहे आणि जो आपला काय म्हणतात खांद्यावर जो भाग येतो तिथे सरोस्की येणार आहे. तर आता आपण ऑरेंज कलरचे सॉफ्टी बघत आहोत. तर यामध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, ग्रीनचं कलर कॉम्बिनेशन आहे आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर हाही कलर खूप छान वाटतो, उठून दिसतो. मेन म्हणजे काय की साडी उठून दिसणं खूप गरजेचं आहे. तर ही ही साडी खूप छान वाटते. कलर कॉम्बिनेशन बघू शकताय, ग्रीनला ऑरेंज कलरचं तुम्हाला कॉन्ट्रास्ट पाहायला मिळेल. तर बॉडी पोर्शन हा ऑरेंज आहे आणि पदर तुम्हाला ग्रीन मिळणार आहे. त्याचबरोबर ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस मिळत आहे आणि किनारही तुम्हाला ग्रीन कलरची मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे कलर कॉम्बिनेशन आहे. ज्यावेळेला आपण घडीमध्ये बघतो त्यावेळेला पटकन समजत नाही की कुठला साईडचं बॉडी पोर्शन आहे आणि कुठलं ब्लाऊज पीस किंवा कुठलं काय. तर हा आहे ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस. त्याचबरोबर पदरही सेम कलरचा मिळणार आहे आणि ऑरेंज कलरची ओव्हरऑल तुम्हाला साडी मिळणार आहे. तर हे दोन कलर्स आहेत जे की एक चेक्समध्ये तुम्हाला दिसत असेल, ही यावर थोडीशी चेक्स आहे आणि छान म्हणजे सुंदर असं ह्याचंही कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
तर ह्या दोन कलरमध्ये कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी एकाच वेळेला दाखवत आहे. याला ग्रीनचं कलर कॉम्बिनेशन आहे, त्याला ब्राऊन कलरचं कलर कॉम्बिनेशन आहे. तर नक्कीच तुम्हाला जो कलर हवा असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. बघू शकताय खूप सुंदर, यावरही खूप छान अशी डिझाईन आहे आणि कलर कॉम्बिनेशन म्हणताल तर अतिशय सुंदर दिसतं. याचा पदर बघू शकताय तुम्ही, जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय त्याच पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे साडी.
तेल लाव गं.
ऑरेंज कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्ट तुम्ही सुंदर असा हा कॉफी कलर म्हणू शकताय, डार्क कॉफी, तर असं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे चोळीचा कलर कसा असतो त्या पद्धतीने तुम्हाला हे कॉन्ट्रास्ट मिळणार आहे. हा आहे ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आणि ओव्हरऑल साडीवर सरोस्की, ओव्हरऑल म्हणण्यापेक्षा खांद्यापर्यंत आपल्याला माहितीच आहे की डोला सिल्कची म्हणजे सॉफ्टीचं कसं लुक असतो, तर त्या पद्धतीने ही साडी आहे.
पोहे खायचे असेल तर खा दादा. मॅगी पोहे खा आता.
आता या साडीला वन साईड बॉर्डर आहे आणि दुसऱ्या साईडला ऑरेंज कलरची अशी बॉर्डर तुम्हाला मिळणार आहे, वन साईड ब्रॉड बॉर्डर.
उगाचच सकाळपासून मॅगी न हे न ते चालू नको करूस. काल उलट्या झालेल्या आहेत, लक्षात घे.
तर अशा पद्धतीने टेसल्सही छान दिलेले आहेत आणि मस्त ही साडी तुम्हाला जर हवी असेल, आवडली असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. आता आपण ह्या लायनिंगमध्ये ही साडी एक बघणार आहोत. तर ही आहे वांगी कलरची साडी आणि त्याला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे हिरव्या कलरचं, ग्रीन कलरचं, आणि तसंच तुम्हाला बीपी पोर्शनही मिळणार आहे. तर याला टेसल्स बघा, पदराला टेसल्स आहेत आणि त्यानंतर ही झिगझॅग झिगझॅगची लाईन तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्कीच तुम्हाला हाही पॅटर्न जर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि 9172999615 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची किंमत आहे 888, 888 रुपये. हा आहे याचा ब्लाऊज पीस आणि ओव्हरऑल सुंदर असं या साडीचं लुक आहे. वांगी कलरची साडी आहे, जसं तुम्हाला फोनमध्ये दिसतंय, स्क्रीनवर दिसतंय त्याच पद्धतीने तुम्हाला हा कलर मिळणार आहे. ज्यांच्याकडे साडी नसेल त्यांनी नक्कीच ह्या साड्या घ्या, कारण की पुन्हा या साड्या मिळणार नाहीत. धन्यवाद.